श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास पौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण अर्थातच आज भाद्रपद पौर्णिमा आहे. बघा, 7 सप्टेंबर 2025 वार आहे रविवार आणि आज भाद्रपद पौर्णिमा आहे. आता पौर्णिमेचं विशेष असं महत्त्व असतंच, दर महिन्याला पौर्णिमा ही येतच असते, पण आज वेगळं असं महत्त्व काय आहे तर आज खग्रास चंद्रग्रहण देखील आहे आणि म्हणूनच आज आपल्याला काही गोष्टींचं पालन देखील करायचं आहे. या व्यतिरिक्त दर पौर्णिमेला आपण जे काही उपाय करत असतो, ज्या काही सेवा करत असतो त्या देखील आपल्याला करायच्याच आहे. आता पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी आहे, त्यामुळे आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. त्यामध्ये कुंकुमार्चन असतं. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. या व्यतिरिक्त कवड्यांची स्थापना जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर ती देखील तुम्ही देवघरामध्ये करू शकतात. त्यासोबतच श्री सुक्तमचं पठण, महालक्ष्मी अष्टकम ह्या ज्या काही सेवा आहे ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे त्या नक्कीच आपल्याला करायच्या आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. त्यासोबतच सत्यनारायणाचा विषय आला तर आपल्याला हा जो सत्यनारायण आहे तो आजच करायचा आहे, कारण पौर्णिमा समाप्ती जी आहे ती रात्री 11:38 होणार आहे आणि हा जो सत्यनारायण दर महिन्याचा असतो तो आपण सायंकाळच्या वेळेस करत असतो आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हा सत्यनारायण करून घ्यायचा आहे. आता आजच्या दिवशी आपल्याला उपाय देखील करायचा आहे. आता पौर्णिमेला आणि अमावस्येला उपाय केल्याने नक्कीच आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते. अगदीच दररोज प्रत्येकालाच उपाय करणं शक्य होत नसलं तरीही पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोनही तिथी अशा आहे ज्या दोन तिथींना आपण उपाय हे आवर्जून करायला हवे. तर म्हणूनच आपल्याला पौर्णिमेचे उपाय काय करायचे आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता जो आपल्याला उपाय जाणून घ्यायचा आहे तो खास आपल्या घरातील वाईट गोष्टी ज्या आहे त्या काढून टाकण्यासाठी करायच्या आहे. बघा, बऱ्याचदा आपल्याला निगेटिव्हिटी ही दिसून येत नाही, फक्त ती जाणवते. ती कशा पद्धतीने, तर आपल्या घरामध्ये बऱ्याचदा निगेटिव्ह गोष्टी घडू लागतात. मग सातत्याने आजार पण येतं, आलेला पैसा टिकत नाही किंवा मग सतत घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या होत असतात आणि त्यामार्फत आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी आहे. तर ही निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी पौर्णिमेचा आणि अमावस्येचा दिवस खूप विशेष मानला जातो. तर ही निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढायची आहे. आता बऱ्याच जणांना ही गोष्ट जी आहे ती हास्यास्पद वाटते. घराला कधी कोणाची दृष्ट लागते का असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच येऊ शकतो. पण बघा, जेव्हा कधी बाहेरची व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करते किंवा आपण स्वतः जरी असलो तरीही आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा आपली जी नजर आहे ती मुख्य दरवाजावर पडते.
आणि तिथूनच आपली जेव्हा दृष्ट पडते तेव्हाच त्या ठिकाणाहून सकारात्मक किंवा नकारात्मक दृष्टी त्या ठिकाणी लागत असते. आणि म्हणूनच नकारात्मक दृष्टी आपल्या घरावर जेव्हा पडते तेव्हा त्याचे नकारात्मकच परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर ही काढून टाकण्यासाठी आपल्याला घराची दृष्ट काढायची आहे. दर अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला करायला हरकत नाही, कारण त्यासाठी तुम्हाला फार काही लागणार नाही. तर घराची दृष्ट कशी काढायची, तर त्यासाठी तुम्हाला दही आणि भात घ्यायचा आहे किंवा पंचामृत आणि भात घेतलं तरीही चालणार आहे. बघा, दोनही पद्धती आहे. तुम्ही एकतर पंचामृत बनवा किंवा मग तुम्ही फक्त दही घ्या, दोघांपैकी काहीही करा, पण भात तर आपल्याला लागणारच आहे. तर भात बनवताना त्यामध्ये तेल तूप काहीही न टाकता, मीठ न टाकता तो शिजवायचा आहे. आता हा जो उपायाचा भात असतो तो वेगळा शिजवायचा असतो. आपल्या खाण्यातला जो भात असतो त्यामधून तो काढायचा नाही, तर एक छोटीशी वाटीभर आपल्याला वेगळा भात शिजवून घ्यायचा आहे. तो केल्यानंतर काय करायचं, तर यामध्ये आपल्याला पंचामृत किंवा साधं दही तुमच्याकडे फक्त असेल तर ते दही हे एकत्र छानपैकी मिक्स करायचं आणि त्यानंतर ते एका द्रोणामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये, अशी प्लेट जी तुम्ही खाण्यासाठी जेवणासाठी वापरत नाही अशी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, जी की कायमस्वरूपी तुम्ही उपायासाठी नक्कीच ठेवू शकतात. ती नसेल तर मग तुम्ही द्रोण घ्या किंवा एखादी पत्रवाळी घ्या किंवा मग पेपरचा तुकडा जरी घेतला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दही भात त्या द्रोणावर किंवा पत्रवाळीवर ठेवायचा आहे. आता हे करून झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून आपल्याला हा दहीभात उतरवायचा आहे. म्हणजे काय, तर आता हा जो दहीभात आपण घेतलेला आहे तो आपल्या संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. म्हणजे हातावर हे जे द्रोण आहे भाताचं ते घ्यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. तुमचं अंगण असेल तर तुम्ही अंगणामध्ये देखील फिरू शकतात. घरात फिरून झाल्यानंतर तुम्ही अंगणामध्ये देखील फिरू शकतात. म्हणजे काय, तर आपल्या मालकीची जी जागा आहे त्या संपूर्ण जागेमध्ये तुम्हाला घेऊन थोडंसं फिरायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर गेल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाकडे तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजा संपूर्ण कव्हर होईल अशा पद्धतीने तो दहीभात जो आहे तो 7 वेळेस फिरवायचा आहे. म्हणजे गोलाकार पद्धतीने घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा पद्धतीने हा दहीभात फिरवायचा आहे. फिरवताना मनामध्ये सकारात्मकच विचार ठेवायचे आहे. घरामध्ये नकारात्मकता नाही किंवा ती निघून जात आहे, घरामध्ये वातावरण हे चांगलं राहत आहे अशा पद्धतीचा एक पॉझिटिव्ह विचार जर आपण मनामध्ये ठेवला तर नक्कीच आपला हा उपाय काम करणार आहे. कारण कुठलीही गोष्ट करताना सगळ्यात अगोदर विश्वास महत्त्वाचा असतो, म्हणून विश्वासाने कुठलीही गोष्ट आपल्याला करायची आहे. त्यानंतर 7 वेळेस हा दहीभात मुख्य दरवाजावरून उतरवून झाल्यानंतर हा दहीभात तुम्हाला एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्यावर कुणाचा पाय पडणार नाही, कुणाच्या पायंदळी ते येणार नाही. अशा पद्धतीने खास काळजी घेऊन आपल्याला तो दहीभात ठेवायचा आहे. दहीभात झाडाखाली ठेवल्यानंतर त्या ठिकाणी कुत्रं, मांजर, मुंग्या येऊन ते खाऊन जाणार आहे. त्यामुळे कोणाच्या तरी मुखात जायला हवं अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. म्हणून कुठेही रस्त्यामध्ये ठेवू नका. चौफुली, त्रिफुलीवर बऱ्याचदा तुम्हाला ह्या गोष्टी ठेवलेल्या पाहायला मिळतात. पण बघा, आपल्या घराची दृष्ट काढायची आणि कुणाचं तरी नुकसान करायचं. आता नुकसान हा शब्द या ठिकाणी का वापरला तर बघा, जेव्हा आपण नारळाचा उतारा करतो, दही भाताचा उतारा करतो आणि ते जर कुठे रस्त्यात जर आपण मध्ये ठेवत असू तर त्या ठिकाणाहून जाणाऱ्या येणाऱ्यांची वर्दळ असते किंवा गाड्या देखील सतत ये जा करत असतात आणि त्यामुळे कधीतरी अपघातही घडू शकतो आणि त्यामुळे आपल्याला ही चूक अजिबात करायची नाही. ते ठेवत असताना आपल्याला झाडाखालीच ठेवायचं आहे, जेणेकरून कुणालाही आपल्यामुळे नुकसान होणार नाही. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हा एक उपाय तुम्ही करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नारळाचा उतारा देखील तुम्ही करू शकतात. एक नारळ घ्यायचा आहे आणि जसं दही भाताचा उतारा आपण केला अगदी तशाच पद्धतीने नारळाचा देखील उतारा आपल्याला करायचा आहे. दोघांपैकी एक कुठलाही उपाय तुम्ही करू शकतात. हाच उपाय तुमचा जर व्यवसाय असेल किंवा तुमचं छोटंसं दुकान असेल, ऑफिस असेल किंवा एखादा गाडा जरी असेल वडापावचा, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्या ठिकाणी देखील आपल्याला हा उपाय खूप प्रभावीरित्या काम करताना दिसून येईल. तर स्वामी भक्त हो, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे, साहित्यही सांगितलेलं आहे. तर नक्कीच हा उपाय करून बघा. सलग 6 महिने जेव्हा तुम्ही हा उपाय करता तर त्याचे सकारात्मक अनुभव तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतात. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर फक्त 199 मध्ये आपल्याला संपूर्ण कुंडली मार्गदर्शन मिळणार आहे. त्यासोबतच रत्न देखील आपल्याकडे खूप कमी किमतीने उपलब्ध आहे. मार्केट प्राइसपेक्षा नक्कीच आपली किंमत कमी असणार आहे. त्यामुळे त्वरित संपर्क साधा आणि या संधीचं सोनं करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.